खडसे साहेबांबद्दल आम्हाला मुळीच प्रेम नाही. त्यांनी रोहिणीताईंना अटकवलं असतं किंवा खडसे साहेबांना अटकवलं असतं तर आम्हाला वाईट वाटलं नसतं. काल परवा Jalgaon जिल्ह्यात ड्रग्ज पकडलं गेलं, कोणी पकडलं? आमदारांनी टीप दिली. मागच्या काळात गुटखा पकडला गेला, कोणी पकडला? आमदारांनी पकडला.
खेवलकर जे जे आहे त्यांना कुठल्या प्रकारचं व्यसन नाही.
तर ते ब्लड सॅम्पल टॅम्पर झाले नाही पाहिजे आणि योग्य पद्धतीनं त्या ब्लड सॅम्पलची चाचणी झाली पाहिजे. आणि
पुणे येथील रेव पार्टीमध्ये खडसे यांचे जावई Pranjal Khewalkar यांचं नाव आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली. परंतु मागील 2 दिवसापासून एक मुद्दा चर्चेत येतोय आणि तो म्हणजे की खेवलकरांना प्लांट करून त्या ठिकाणी गोवण्यात आलं. याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. त्यांचंही असं म्हणणं आहे की डॉक्टर Pranjal Khewalkar यांना त्या ठिकाणी गोवण्यात आलेलं आहे. त्यांना असं का वाटतं की त्यांना गोवण्यात आलेलं आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. या ठिकाणी शिवसेनेचे गजानन मालपुरे खरं म्हणजे हे खडसेंचे कट्टर राजकीय विरोधक मानले जातात. आजही ते खडसेंवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाही, परंतु या बाबतीत त्यांचंही का असं मत झालं आहे की खेवलकरांना या ठिकाणी गोवण्यात आलं आहे, काय सांगाल भाऊ?
खडसे साहेबांनी जे काही पापपुण्य केलं असेल, लोकांना गोवण्याचं, षडयंत्र करायचं, द्वेषाचं राजकारण केलं असेल, त्याच्याबद्दल त्यांना गोवलं गेलं तर त्याचं वाईट वाटायचं काही कारण नाही. पण त्यांच्या परिवारातील Pranjal खेवलकरांचा एवढाच दोष आहे की ते रोहिणी खडसेंचे पती आहेत आणि एकनाथराव खडसेंचे जावाई आहेत. माझं असं म्हणणं आहे, प्रांजल खडसे खेवलकर जे आहेत यांचा काय दोष होता? जर त्यांनी असं म्हटलं की ती पार्टी होती, मग त्यांचे जर ड्रग्सचा कुठला रिपोर्ट अजून आलेला नाही, हो तिथे पोलीस जाता काय, ते हॉटेलमध्ये जातात काय, 5 मिनिटात त्यांना अटक होते काय, हा जो प्रकार आहे. आणि खेवलकरांबरोबर जे त्यांचा मित्रपरिवार असेल त्यांचा परिवार आज उद्ध्वस्त होतो आहे. जर तुमच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी लोकांचे जर परिवार उद्ध्वस्त केले जात असतील तर हे शोकांतिका आहे. तुमच्या राजकारणासाठी कोणाचं घर परिवार बरबाद केला जात असेल. आता याच्यातले जे 2-3 6-7 जणं आहेत त्या बायांच्या नवऱ्यांनी, ज्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्या नवऱ्यांनी जर त्यांना सोडून दिलं किंवा त्या जे पुरुष आहेत त्यांच्या महिलांनी त्यांना सोडून दिलं तर घर बरबाद होऊ शकतं. तर तुम्ही राजकीय स्वतःच्या पोळीसाठी कोणाचं घर बरबाद करू नये ही आमची विनंती आहे. म्हणूनच आम्ही खडसे साहेबांबद्दल आम्हाला मुळीच प्रेम नाही. त्यांनी रोहिणीताईंना अटकवलं असतं किंवा खडसे साहेबांना अटकवलं असतं तर आम्हाला वाईट वाटलं नसतं. पण ज्या पद्धतीने Pranjal खेवलकरांचा कुठलाही दोष नाही, तो जावाई आहे. एखाद्या माणसाने पाप केलं म्हणून त्याच्या मुलाला किंवा त्याच्या नातेवाईकाला फाशी दिली जाते, हे कुठेतरी चुकीचं वाटतं आहे. आणि आपण जेव्हा जनसामान्यांमध्ये आज जर प्रतिक्रिया ऐकली तर याच्यामुळे ह्या पक्षाबद्दल आणि याच्याबद्दल खूप नाराजी पसरते. आज काल परवा Jalgaon जिल्ह्यात ड्रग्ज पकडलं गेलं, कोणी पकडलं? आमदारांनी टीप दिली.
मागच्या काळात गुटखा पकडला गेला, कोणी पकडला? आमदारांनी पकडला. म्हणजेच आमदारांना हे सिद्ध करायचं आहे की जे कोणी करतंय ते सगळं आमदार करतायत आणि पोलीस प्रशासन आणि गृह खातं हे निष्क्रिय बुवा. म्हणजेच ह्या ड्रग्ज पार्ट्या वगैरे हे सगळं कोण पकडून देत आहे? आमदार खासदार पकडून देत आहेत. म्हणजे पोलीस खात्याचा फक्त वापर केला जातो आहे आणि या वापराचा आम्ही निषेध करतो.
त्यांचं असं म्हणणं आहे की कुटुंबाच्या सदस्यांना त्रास देणं हे गैर आहे. अशोक भाऊ, काय सांगाल तुम्ही की मनीष भंगाडे हे पण कधी कधी खडसेंचे विरोधक मानले जायचे, पण त्यांचंही असं म्हणणं आहे की Pranjal Khewalkar यांना पद्धतशीरपणे त्या ठिकाणी गोवण्यात आलेलं आहे, त्यांना ट्रॅप करण्यात आलेलं आहे.
2 दिवसापूर्वी जी रेव पार्टी झाली त्यामध्ये Pranjal Khewalkar निश्चितच गोवण्यात आलेलं आहे, कारण त्यांच्यावर या अगोदर 2 वेळा रँकिंग करण्यात आलेली आहे, त्यांची रँकिंग करण्यात आलेली आहे आणि तसंच त्यांचे जो काही ते बाहेर आल्यानंतर ते पुरावे देतीलच. तो खेवलकर जे जे आहे त्यांना कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि जी पार्टी झाली त्या पार्टीतसुद्धा त्यांनी कुठलं सेवन केलेलं नाही असे रिपोर्ट येतीलच. परंतु हे खडसे साहेब सतत आणि त्याबाबत सरकार तुटून पडले आहे, एखाद्या मंत्र्याचं नाव त्याच्यात येण्याची शक्यता आहे, म्हणून हे षडयंत्र रचण्यात आलेलं आहे. आणि त्यांना जर खट्याचंच असेल तर खडसे साहेबांच्यावर त्यांनी टीका टिप्पणी करावं, खडसे साहेबांवर त्यांनी आरोप करावा, परंतु त्यांच्या परिवारावर, त्यांच्या जावयांवर जर असे आरोप करून गोवण्याचा प्रयत्न करत असेल तर निषेध आहे. परंतु खेवलकरजी याच्यातून त्यांचा जो मित्रपरिवार आहे ते एक सुशिक्षित परिवार आहे, त्या परिवाराला कुठेतरी ठेच पोचले पाहिजे, बदनाम झाले पाहिजे ह्या दृष्टिकोन ठेवून सत्ताधाऱ्यांना जर असंच सत्याचा उपयोग करून कोणाला तरी गोवण्याचा प्रयत्न करत असतील तर हा निषेध आहे. आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया जर घेतल्या तर आज रोजी खेवलकरांच्या बाजूनच सर्व उभे आहेत, त्यांच्या वकिलांनी ती बाजू मांडलेली आहे की खेवलकरांनी कुठल्याही प्रकारचं सेवन केलेलं नाही, फक्त खडसे साहेबांच्या जवळ आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांचे ते पती आहे, पक्ष आणि खडसेसाहेब बदनाम कसे होतील हा दृष्टिकोन ठेवून खेवलकरांना अटकवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मी याचा निषेध करतो.
निश्चित खेवलकरांचे जे वकील आहे त्यांचंही असं म्हणणं आहे की खेवलकरांच्या खिशात, पाकिटमध्ये, पर्समध्ये कुठलंही ड्रग्स आढळलेलं नाही आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचं ड्रग्सचं सेवन केलेलं नाही आहे. सूर्यवंशीजी, तुम्ही काय सांगाल, तुमचं काय मत आहे नेमकं आणि तुमची काय भूमिका आहे?
हे जे प्रकरण आहे हे नक्कीच नाथाभाऊला कुठंतरी बॅकफूटवर टाकण्याचा प्रयत्न आहे या ठिकाणी, अशा पद्धतीचं लोकांचं मत आहे. आणि जे ड्रग्ज जे त्या ठिकाणी सापडण्यात आलेले आहे ते डॉक्टर Pranjal Khewalkar यांचे नाहीत, हे 100% त्यांच्या वकिलांनी सांगितलेलं आहे. ब्लड रिपोर्टमध्ये ते सिद्ध होईलच, पण लोकांची अशीही शंका आहे की ससून रुग्णालयात पोर्श केसमध्ये ब्लड सॅम्पल टॅम्पर झालेले होते, तर ते ब्लड सॅम्पल टॅम्पर झाले नाही पाहिजे आणि योग्य पद्धतीनं त्या ब्लड सॅम्पलची चाचणी झाली पाहिजे आणि ब्लड सॅम्पल समोर आल्यावर हे सिद्ध होईलच, दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे. पण तुम्ही बघितलं असेल मागच्या कालखंडामध्ये नाथाभाऊंवर वारंवार अशा प्रकारचे खोटे आरोप, खोटे गुन्हे खोट्या चौकशा लावण्यात आल्या, पण कुठेही काही निष्पन्न झालेले नाही. आणि आता हे राजकारण इतक्या खालच्या थरावर गेलेले आहे की आता परिवारावरसुद्धा असे खोटे आरोप करण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. हे अत्यंत निषेधार्ह आहे.
परिवारातील सदस्यांना गोवणं निषेधार्थ आहे. मग तुम्ही काय सांगाल की नाथाभाऊंनी ज्या पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की मी पुढील 2 दिवसात तुम्हाला पुराव्यानिशी देईल, माझ्याकडे काही फोटो आलेले आहेत, परंतु मी त्यांची खात्री करेल आणि नंतरच समाज माध्यमांसमोर ठेवेल, आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी हे प्रकरण घडलं.
परवा झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये नाथाभाऊंनी हे जाहीर केलेलं होतं की मी 2-3 दिवसामध्ये सबळ पुरावे दाखल करणार आहे. माझ्याकडे बरेचसे फोटो वगैरे आलेले आहे, पण मी त्याची खातरजमा करणार आणि लोकांसमोर मांडणार आहे. या गोष्टीचा धसका घेऊन Jalgaon जिल्ह्यातील राजकारण्यांनी त्यांच्या परिवाराला कुठेतरी रोखण्यासाठी त्यांच्या जावयाला तिथे खोट्या रेव पार्टीमध्ये अटक केली. पोलिसांचं असं म्हणणं आहे की बुवा 70 ग्रॅम गांजा सदृश्य, म्हणजे पोलिसांनासुद्धा कन्फर्म नाही की ते गांजाचं आहे आणि 2.5 ग्रॅम कोकेन सदृश्य असा त्यांनी त्याच्यात उल्लेख केलेला आहे. म्हणजे पोलिसांना त्या दोघी याच्यामध्ये अजून निश्चित कल्पना नाही की ते कोकेन आणि गांजा आहे. माझ्या मते त्यांना फसवण्यासाठीच पोलिसांनी हा डाव रचलेला आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो.
निश्चितच आपण बघितलं की पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की खडसेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी सांगितलं की माझ्याकडे सबळ पुरावे आलेले आहेत, परंतु मी त्याची खात्री करेल आणि नंतरच ते जनतेसमोर ठेवेल. त्याच्या दुसऱ्याच दिवशी ही घटना घडली. तसंच खडसेंचे जे जावई आहेत Pranjal Khewalkar यांनी कुठल्याही प्रकारचं ड्रग्ज सेवन केलेलं नाही आहे, पण पोर्श प्रकरणाचा अनुभव बघता त्यांचे ब्लड सॅम्पल टेम्पर केले जाऊ शकतात अशी भीती देखील व्यक्त केलेली आहे. तर खडसेंविरुद्ध जर कोणाचं काही नाराजी असेल किंवा राजकीय वाद असेल तर त्यांनी तो खडसेंसोबतच लढला पाहिजे, त्यांच्या परिवाराला टार्गेट करू नये असं देखील या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. Vijay Waghmare, news 18 lokmat, Jalgaon.